ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग c24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. नांदेड जिल्ह्यामधील देगलूर तालुक्यात राष्ट्रवादी शरद पवार गटाला मोठा धक्का बसलाय. देगलूर तालुक्यातील शेकडो पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी अजीत पवार यांच्या राष्ट्रवादी गटात पक्षप्रवेश केलाय. आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांच्या उपस्थितीमध्ये हा प्रवेश सोहळा पार पडलाय. देगलूर तालुक्याचे तालुका अध्यक्ष अंकुश देसाई, पंचायत समितीचे माजी सदस्य रमेश शिवणीकर तसेच सरपंच गुलाब पाटील यांच्यासह माजी सभापती, माजी नगराध्यक्ष, उपसरपंच यांच्यासह शेकडो पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी अजीत पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षात प्रवेश केला.
राष्ट्रवादी काँग्रेस नांदेड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर पक्षप्रवेश होत आहेत. आज देगलूरचे अनेक वर्ष ज्यांनी नगरपालिकेत राज्य केलं ते ॲडव्होकेट अंकुश देसाई देगावकर आणि त्यांच्या असंख्य सहकाऱ्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे. मी मनापासून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांचं या ठिकाणी स्वागत करतो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जिल्ह्यात नंबर 1चा पक्ष करण्याच्या दृष्टीनं माझे सर्व सहकारी हे कसोशीने प्रयत्न करतायत हे सांगण्याची आता गरज आहे असं मला स्वतःला वाटत नाही. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये येण्याचा ओघ हा मोठ्या प्रमाणावर वाढला.
मजहर शेख, c 24 तास, नांदेड. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी c 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.